गोष्टी मनासारख्या होत नाहीत म्हणून कायम रडत बसतोस. नकारात्मक विचारांचं ग्रहण लागलंय रे तुला. तुझ्या विचारांच्या संभ्रमात तुझ्यावर नकारात्मक विचार हळूहळू तुझ्या नकळत आरूढ होऊन जातात आणि मग तू सुद्धा या विचारांना जागा देऊन तुझ्या मनात घर करून आश्रय करून देतोस. इथे तू चुकतोस, कारण पेरणी चुकली तर अपेक्षित पीक येणार आहे का? नाही ना. हेच सदैव ध्यानात ठेवायचं. गोष्ट साध्य करण्यास कितीही खडतर असू दे, फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. सगळ्यात आधी निव्वळ सकारात्मक विचारच करायचा आणि त्या गोष्टीत सातत्य ठेवायचं आणि मग चमत्कार बघ. जर तू मागे हटला नाहीस तर ती गोष्ट साध्य होणारच. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस.